स्पोर्ट्स चॅनलवर आपले स्वागत आहे. RCB कॅप्टनची विजयानंतर प्रतिक्रिया. आयपीएलमध्ये चेन्नई सुपर किंग्स CSK विरुद्ध रॉयल चॅलेंजर्स बंगळूर RCB यांच्यातील सामन्यात कर्णधार रजत पाटीदारच्या नेतृत्वाखाली आरसीबीने चेपॉक स्टेडियमवर सतरा वर्षांनंतर विजय मिळवला. सामन्यातील निर्णायक क्षणाबद्दल बोलताना रजत पाटीदारने जोश हेजलवूडच्या पहिल्या षटकातील गोलंदाजीचा उल्लेख केला. या विजयामुळे सीएसकेला मोठा धक्का बसला, कारण चेपॉकवर RCB विरुद्ध त्यांचा विजयी विक्रम मोडला गेला. सामन्यानंतर रजत पाटीदार म्हणाला, आम्ही या खेळपट्टीवर चांगली धावसंख्या उभारली होती. चेंडू थोडा थांबून येत असल्याने फलंदाजांसाठी ते कठीण होते. चाहत्यांमुळे CSK विरुद्ध खेळायला खूप मजा आली. फक्त सीएसकेच नाही, तर प्रत्येक संघाच्या होम ग्राउंडवर खेळायला छान वाटते. आम्ही दोनशेच्या आसपासचे लक्ष्य ठेवले होते, कारण आम्हाला माहीत होते की या लक्ष्याचा पाठलाग करणे सोपे नाही. माझे लक्ष्य स्पष्ट होते, लक्ष्याचा पाठलाग करताना प्रत्येक चेंडूला फटका मारण्याचा प्रयत्न करणे. आम्ही आमच्या फलंदाजी क्रमात कोणताही बदल केला नाही. मागील सामन्यातही तोच क्रम होता. ही खेळपट्टी फिरकीपटूंसाठी उपयुक्त होती. आम्ही सुरुवातीपासूनच फिरकीपटूंचा वापर करणार होतो आणि लिव्हिंगस्टोनने उत्कृष्ट गोलंदाजी केली. हेजलवूडचे पहिले षटक आणि नवीन चेंडूसह केलेली गोलंदाजी सामन्याला कलाटणी देणारी ठरली, कारण त्याने पॉवर प्लेमध्ये दोन ते तीन विकेट घेतल्या. त्याला एकाच लांबीवर सातत्याने चांगली गोलंदाजी करताना पाहणे खूप आनंददायी होते. रजत पाटीदारने ज्या हेजलवूडचे कौतुक केले, त्याने चार षटकांत एकवीस धावा देत तीन महत्त्वपूर्ण विकेट घेतल्या. त्याने राहुल त्रिपाठी, ऋतुराज गायकवाड आणि रवींद्र जडेजा यांना बाद करून सीएसकेवर दबाव आणला. मोठी भागीदारी न झाल्यामुळे सीएसकेच्या विकेट्स पडल्या आणि एकशे सत्त्याण्णव धावांचा पाठलाग करताना त्यांना वीस षटकांत केवळ एकशे सेहेचाळीस धावा करता आल्या. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या स्पोर्ट्स हिरोज चॅनलला भेट द्या आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करा.